कोल्हापुरात MARD डॉक्टर संघटनेकडून आजपासून संप. कोल्हापुरात MARD डॉक्टर संघटनेकडून आजपासून संप पुकारण्यात आलेला आहे. फलटणमधील डॉक्टर महिलेच्या हत्येप्रकरणी डॉक्टरांनी हा संप पुकारलेला आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळावा अशी मागणी या संपातून करण्यात आलेली आहे. सरकारी रुग्णालयातील ओपीडी बंद ठेवून आज निदर्शने करण्यात आलेली आहेत. दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळेस करण्यात आली. कोल्हापुरातील छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयाबाहेर जोरदार घोषणाबाजी करत डॉक्टरांच्या वतीनं ही निदर्शने करण्यात आली. डॉक्टरांवर होणारे विविध प्रकारचे हल्ले तसेच दैनंदिन कामकाजात होत असणारा हस्तक्षेप त्वरित थांबवावा अशी मागणी देखील त्यांनी यावेळेस के-, केली आहे.
आंदोलनावरती आहेत. आमच्या भगिनी अ, अ, संपदाताई मुंडे यांच्यासोबत जो प्रकार घडलेला आहे त्या संदर्भात शासनाने कुठलेही कठोर पाऊल उचललेलं नाही. हे असे असताना पण शा- शासनाच्या चारित्र्यावरती संशय घेत आहे, तर हे अत्यंत गांभीर्यपूर्वक आहे. आमच्या भगिनींसाठी आम्ही या लढ- लढ्यात उतरलो आहोत. तिला न्याय मिळावा हीच आमची प्रमुख मागणी आहे आणि सरकारने कुठले ठोस पाऊल या संदर्भात आतापर्यंत तरी घेतलेलं नाही आहे. यासाठी आमचं आंदोलन आहे आणि जोपर्यंत तिला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरू राहील. आंदोलनाचं स्वरूप असं आहे की आमचा आजपासनं ओपीडी तसेच इलेक्टिव्ह गोष्टी ज्या असतात त्या आमच्याकडनं आम्ही अ, कामावरती जाणार नाही त्या त्याकरिता. तसेच आप-, अ, आपत्कालीन सुविधा असतील, कॅज्युअलिटी असेल, I C U असेल, या सर्व्हिसेस आमच्याकडनं सुरू ठेवण्यात आलेल्या आहेत. यामध्ये महाराष्ट्रातील सर्व अ, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सहभागी झाले असून आपला कोल्हापूर जिल्ह्यातील हे सी पी आर हॉस्पिटलसुद्धा सहभागी आहे. एस आय टी स्थापन केलेला कुठलाही अ, पुरावा असा काही नाही आहे. तर ठोस फक्त एस आय टी स्थापन करण्याचे आश्वासन देण्यात आलेले आहे. कुठलेही एस आय टी स्थापन करण्यात आलेली नाही आतापर्यंत. फक्त एका महिला अधिकाऱ्यांच्या देखरेखीअंतर्गत ही अ, चौकशी करण्याचा त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, परंतु एस आय टी स्थापन केल्याचं कुठलीही नमूद केलेलं नाही आहे किंवा एस आय टीत कोण आहे, काय आहे या संदर्भात कुठलीही घोषणा किंवा ऑफिशियल यामध्ये कुठले काही आलेलं नाही आहे.
Bureau report, S B N Marathi.